मित्रांनो नमस्कार, मी प्रशांत गुरव konkanighar या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करतो. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत एक अप्रतिम असं हॉलिडे रिसॉर्ट. हे पाहण्यासाठी आज आपण आलो आहोत सिंधुदुर्ग जिल्ह्यात. सिंधुदुर्ग जिल्ह्यात सुंदर असं एक हॉलिडे रिसॉर्ट आपल्याकडे विक्रीसाठी आलं आहे. याची पूर्ण माहिती घेण्यापूर्वी तुम्ही konkanighar या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा, म्हणजेच येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओ हे सहजरित्या घर बसल्या तुम्हाला या ठिकाणी पाहता येणार आहेत. तसेच नोटिफिकेशन बेल क्लिक करायला विसरू नका, म्हणजेच येणाऱ्या सर्व प्रॉपर्टीचे व्हिडिओचे अपडेट हे तुम्हाला मिळून जाणार आहेत. तर मित्रांनो, आज तुमच्यासाठी खास एक सुंदर अशी प्रॉपर्टी या ठिकाणी घेऊन आलो आहे. सदरची प्रॉपर्टी टोटल 83 गुंठ्यामध्ये असून हे पूर्ण हॉलिडे रिसॉर्ट यामध्ये तुम्हाला मिळणार आहे. तसेच एक सुंदर असं मंगल कार्यालय याला लागून या ठिकाणी तुम्हाला मिळणार आहे. या पूर्ण प्रॉपर्टीची माहिती तुम्ही या ठिकाणी शेवटपर्यंत घ्या. मित्रांनो, आजची आपली प्रॉपर्टी आहे सिंधुदुर्ग जिल्ह्यात कुडाळ या तालुक्यात. आजची आपली ही सुंदर प्रॉपर्टी तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. म्हणजेच जर तुम्ही व्यावसायिकदृष्ट्या कोणताही प्लॉट शोधत असाल, असा सुंदर एक मोठा हॉलिडे रिसॉर्ट शोधत असाल, यामध्ये पूर्णच्या पूर्ण तुम्हाला डेव्हलपिंग झालेला हा हॉलिडे रिसॉर्ट आणि चालू कंडिशनमध्ये असलेला हा रिसॉर्ट तुम्हाला मिळणार आहे. अप्रतिम असं हे दृश्य तुम्हाला समोर दिसतंय. मित्रांनो, आजची आपली प्रॉपर्टी तुम्ही या ठिकाणी गुंतवणुकीच्या दृष्टीने पाहत असाल तर नक्कीच तुमच्यासाठी आहे. मित्रांनो, आजचा आपला हा हॉलिडे रिसॉर्ट तुम्हाला आहे अशा कंडिशनमध्ये, फुल कंडिशनमध्ये, फर्निचरसहित सर्व ह्या गोष्टी ज्या इथे डेव्हलप केल्या आहेत त्या सर्व गोष्टींसहित तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. त्यामुळे तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, आजची तुम्ही प्रॉपर्टी पाहिलात तर पूर्ण निसर्गरम्य वातावरणामध्ये या ठिकाणी तुम्हाला हे हॉलिडे रिसॉर्ट या ठिकाणी मिळणार आहे. यामध्ये तुम्हाला मित्रांनो 8 AC room मिळणार आहेत. पूर्ण फुल कंडिशनमध्ये या ठिकाणी तुम्हाला ते रूम मिळणार आहे, ज्यामध्ये तुम्हाला गिझर असेल, त्यामध्ये तुम्हाला कपाट असेल, या सर्व गोष्टी ज्या फर्निचरसहित आहेत अशा या ठिकाणी चालू कंडिशनमध्ये मिळणार आहेत. तसेच मित्रांनो, आजच्या आपल्या या हॉलिडे रिसॉर्टमध्ये तुम्हाला 2 छोटे तर 2 मोठे स्विमिंग पूल या ठिकाणी मिळणार आहेत. त्याच्यामुळे तुम्ही समोर पाहता हे मोठे 2 आणि 2 छोट्या मुलांसाठी 2 छोटे या ठिकाणी स्विमिंग पूल पाहायला मिळणार आहेत. तसेच मित्रांनो, वॉटरफॉल या ठिकाणी रेन डान्स अशा पद्धतीचं या ठिकाणी मालकांनी सेपरेट या ठिकाणी त्याचं बांधकाम केलं आहे, तेही तुम्हाला सुंदर अशा कंडिशनमध्ये मिळणार आहे. तसेच मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला पूर्ण किचनमध्ये आहे अशा कंडिशनमध्ये फुल किचन या ठिकाणी मिळणार आहे, ज्यामध्ये भांडी असतील, पूर्ण तिथले फर्निचर असेल, तिथल्या सर्व गोष्टी तुम्हाला आहे त्या कंडिशनमध्ये मिळणार आहेत. तसेच मित्रांनो, गार्डन एरियाचा विचार केला त्यामध्ये तुम्हाला लॉन तसेच पूर्ण गार्डनमध्ये तुम्हाला 70 नारळाची झाडं मिळणार आहेत. हापूस आंबाची कलमं तुम्हाला 15 मिळणार आहेत. तसेच काजू यामध्ये 75 काजूंची झाडं आहेत. तसेच सुपारी 25 आहेत. म्हणजेच या ठिकाणी पूर्ण फळझाडांची लागवड केलेली आहे. तसेच इत्यादी प्रकारची छोटी मोठी फळझाडे, किरकोळ फळझाडे ही लावलेली आहेत. तसेच शोची काही झाडं असतील, फुलं झाडे असतील, ही सुद्धा यामध्ये सुंदर प्रकारे त्याचं नियोजन केलेलं आहे. पूर्ण डेव्हलप वेल कंडिशनमध्ये आणि सध्या चांगल्या चालू कंडिशनमध्ये आणि व्यावसायिकदृष्ट्या त्याचं चांगलं उत्पन्न ह्या सध्या आपल्या हॉलिडे रिसॉर्टचं मिळत आहे. अशा कंडिशनमध्ये तुम्हाला हा पूर्ण हॉलिडे रिसॉर्ट मिळणार आहे. मित्रांनो, आजच्या आपल्या ह्या हॉलिडे रिसॉर्टच्या साईडला तुम्हाला या ठिकाणी लागूनच एक मंगल कार्यालय, मोठा हॉल मिळणार आहे, ज्या ठिकाणी तुम्ही पार्टी एरिया असेल, सर्व मंगल कार्यालयासाठी हा सुसज्ज हॉल तुम्हाला वापरण्यात येईल असा हॉल आहे. त्यामध्ये तुम्हाला फुल कंडिशनमध्ये आहे तसा हॉल, म्हणजे पडदे असतील, खुर्च्या असतील, त्या ठिकाणी तुम्हाला सर्वच्या सर्व फर्निचरसहित तो मिळणार आहे. म्हणजेच वेल डेव्हलप केलेला हा पूर्ण हॉलिडे रिसॉर्ट मंगल कार्यालयासहित तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. आजच्या आपल्या पूर्ण प्रॉपर्टीची या ठिकाणी जर एरियाचा विचार केला तर टोटल क्षेत्र हे 83 गुंठे या ठिकाणी आहे आणि वेल डेव्हलप हा हॉलिडे रिसॉर्ट चालू कंडिशनमध्ये आणि चांगलं ह्या ठिकाणी व्यवसाय ह्या हॉलिडे रिसॉर्टचा चालू आहे, या कंडिशनमध्ये तुम्हाला मिळणार आहे. मित्रांनो, आजची आपली पूर्ण प्रॉपर्टी टायटल क्लिअर म्हणजे वर्ग 1ची प्रॉपर्टी आहे. त्याच्यामध्ये तुम्हाला कोणत्याही प्रकारची कुठलीही अडचण येणार नाही. खरेदी करण्यासाठी पेपर पूर्णच्या पूर्ण या ठिकाणी स्वच्छ आहेत आणि क्लीन आहेत, त्याच्यामुळे तुम्ही हा व्यवहार हमखास करू शकता. मित्रांनो, आजच्या आपल्या पूर्ण या प्रॉपर्टीचे जर तुम्ही विचार केला तर पूर्ण प्रॉपर्टीची किंमत या ठिकाणी मालकांनी 5.5 कोटी सांगितली आहे. सर्व फर्निचरसहित आहे अशा कंडिशनमध्ये हा वेल डेव्हलप केलेला हॉलिडे रिसॉर्ट तुम्हाला मिळणार आहे. तुम्ही व्यावसायिकदृष्ट्या जर असा हॉलिडे रिसॉर्ट गुंतवणुकीच्या दृष्टीने शोधत असाल तर नक्कीच याचा विचार करू शकता. बेनिफिट ही तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. चालू कंडिशनमध्ये असणारा हा हॉलिडे रिसॉर्ट तुमच्यासाठी या ठिकाणी घेऊन आलो आहे. मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ, ही प्रॉपर्टी आवडली असल्यास आमच्या दिलेल्या कॉन्टॅक्ट नंबरला कॉन्टॅक्ट करून या ठिकाणी तुम्ही आपली व्हिजिट बुकिंग निश्चित करू शकता. तसेच हा प्लॉट व्हेरीफाय करून आमच्याकडून तुम्ही परचेसही करू शकता. तर मित्रांनो, konkanighar या चॅनलवरचे प्रॉपर्टीचे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील त्यांना लाईक करा, भरपूर आपल्या मित्रपरिवारांमध्ये शेअर करा, जेणेकरून त्यांनाही अशा नवनवीन प्रॉपर्टी पाहता येतील आणि आमच्याकडून परचेसही करता येतील. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशीच नवीन कोरी प्रॉपर्टी घेऊन, तीही फक्त तुमच्यासाठी तुमच्या हक्काच्या आवडीच्या चॅनलवर म्हणजेच konkanighar या चॅनलवर. तुर्तास तुमची रजा घेतो, तोपर्यंत तुम्हा सर्वांना धन्यवाद.